मंगळवारी एकोणतीस जुलैला नागपंचमी आहे. तर आपण नागपंचमीची पूजा अगदी घरच्या घरी साधे आणि सोप्या पद्धतीने करू शकतो. तर बघा, वारुळावर जायची आवश्यकता नाही, तर आपण अशा प्रकारे घरातल्या घरातच जिवंतिकाचा फोटो असेल तुमच्याकडे तो सुद्धा अशा प्रकारे ठेवून आणि शंकर पार्वतीचा फोटो आणि अन्नपूर्णा मातेची सुद्धा या दिवशी सेवा करायची आहे अशा प्रकारे. आणि जे नागपंचमीचे जे नागदेवता आहे, त्यांची पत्नी आहे, त्यांची पिल्लं आहे, तर अशा प्रकारे आपण ती सुद्धा रांगोळी काढून घ्यायची किंवा तांदळाने काढू शकता. अशा प्रकारे आपल्याकडे फोटो असेल तर फोटो आणि देवघरामधील देवांची पूजा. आणि बघा, या दिवशी आपण त्यांना नैवेद्य म्हणून कानोले आणि खीर करत असतो. तर अगदी अशी साधी सोपी पूजा आपण घरच्या घरीच करू शकतो. नागपंचमीची पूजा केल्याने आपले शारीरिक, मानसिक आणि आर्थिक ज्या समस्या असतात त्यापासून आपल्याला समाधान मिळतं.